Swarajyavarta, आवाज जनसामान्याचा.
आष्टी येथील लालबहादूर शास्त्री विद्यालयात घाणीचे साम्राज्य, विद्यार्थ्यांच्या आरोग्यावर परिणाम होण्याची शक्यता. परतूर तालुक्यातील आष्टी येथील लालबहादूर शास्त्री विद्यालयात मोठ्या प्रमाणावर घाणीचे साम्राज्य पाहायला मिळत आहे. यामुळे विद्यार्थ्यांच्या आरोग्यावर मोठा धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळे प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन तात्काळ स्वच्छता करण्याची मागणी होत आहे. Swarajyavarta Ram Rathod, Ashti.
सुरू.
आज आपण परतूर तालुक्यातील आष्टी या गावामध्ये आलेलो आहोत. आष्टी एक बाजारपेठेचं गाव आहे मोठं आणि जवळपास 50 खेडे अटॅच आहेत. लालबहादूर शास्त्री विद्यालयामध्ये ही शाळेची अशी अवस्था झालेली आहे की इमारत कोसळून पडत आहे, तरी त्यांच्यावरती दुर्लक्ष आहे. हे बघा, विद्यार्थ्यांचा खूप मोठा धोका आहे याच्यामध्ये. हे बघा, पडायची भीती आहे आता सध्या पण खूप काही धोकादायक शाळा आहे ही आणि सध्या वर्ग चालू आहे. हे बघा, हे बोर्डावरती सगळं म्हणजे शिक्षक आणि विद्यार्थ्यांचा खूपच मोठा धोका आहे.